नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, लालपरीची चाके थांबणार, ट्रक चालकाच्या संपामुळे एस टीची प्रवासी वाहतूक प्रभावित होण्याची शक्यता आहे. काय असणार मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ट्रक चालकाच्या संघटनेत हिट अँड रन कायद्याच्या विरोधात पुकारलेला संप कायम राहिला तरी ST महामंडळाची प्रवासी वाहतूक प्रभावित होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे लाखो प्रवाशांची अडचण होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्यात एकूण सात बस आगार आहे. यामध्ये बुलढाणा, चिखली, मेहकर, खामगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर आणि शेगावचा समावेश आहे. या आगारात साठ डिझेल पंप आहे. महामंडळाच्या संबंधित कंपनीशी करार झालेला आहे. आवश्यकतेनुसार डिझेलची मागणी व पुरवठा करण्यात येतो. दैनंदिन सरासरी तीनशे पन्नास फेऱ्यांसाठी तीस हजार लिटर डिझेल लागते. जिल्ह्यातील बहुतेक आगारात तीन जानेवारीपर्यंत पुरेल इतका इंधनासाठी असल्याचा महामंडळाने वरिष्ठ सूत्रांनी सांगितले होते. त्यामुळे संप लांबला तर जिल्ह्यातील ST बस सेवा आणि प्रवासी वाहतूक ठप्प पडण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, वाहतूकदार संघटना त्यातही चालक आक्रमक असल्याने मागणी पूर्ण होईपर्यंत संप मिटण्याची शक्यता कमीच आहे. महामार्गावर धावणारी वाहने अडवण्यात येत असल्याने चार जानेवारीपासून ST जागीच खिळून राहण्याची चिन्हे दिसून आले आहेत. मित्रांनो, या कारणास्तव फेब्रुवारी महिन्यामध्ये एस टीचे चालक थांबले तर एस टीच्या प्रवाशांना मोठी अडचण होणार आहे आणि एस टीच्या प्रवाशांना मोठा त्रास होऊ देखील होऊ शकतो. मित्रांनो, याचा सर्वात जास्त फटका महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे, कारण त्यांना ज्येष्ठ नागरिकांना पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवास तसेच महिलांना अर्धे तिकीट असल्यामुळे यांची दरवाढ जास्त प्रमाणात होत असल्याने या लोकांना त्याचा त्रास होऊ शकणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.